नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मित्रांनो, आजचा गावचा चौथा दिवस आहे. तर आज बोलू नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज दिवसभरात काय असेल ते दाखवेन तुम्हाला. आणि आता उद्या निघणार आहे मी, तर बोललो आज जरा बघूया वरती या वा वरच्या वाडीत जायचे, जरा ते चंद्रकांत दादा यांना भेटायचे. आणि गावचं वातावरणसुद्धा खूप चांगलं वाटतंय, थंड वातावरण आहे. तर बोलू जरा जाऊया चंद्रकांत दादाकडे. थंडीसुद्धा खूप आहे. हा का बोलताय, का बोलताय, कुठं जाताय, जाताय कुठे?
हे काढलं.
हे हे हां.
होय.
तर चला मित्रांनो, वरच्या वाडीत जाऊया. तर मित्रांनो गेलो होतो चंद्रकांत दादाकडे, पण घर बंद होतं त्याचं. चला आता जातो खाली, बघूया बेलाजवळ जरा मोबाईलवरती. आणि इथे जयचंद कांबळे आणि सरिता काकी बोलतात आहे, कुठल्या विषयावरती गहन चर्चा चालू आहे त्यांची. जातो जरा खाली बघूया. तर चला मित्रांनो, थंडी खूप आहे आणि ऊनसुद्धा खूप येते. तर जरा बघूया गावचा हाल हवाल कसा आहे तो. पाठीमागे बघू शकता गवत खूप वाढलं इकडे आणि खूप सुंदर वाटतंय, कारण गाणेसुद्धा लागलेत. नायरी म्हणून गाव आहे त्या साईडला, नायरीची मराठवाडी आहे, तिथून तिथे काहीतरी कार्यक्रम आहे, तर गाण्यांचा तुम्हाला मागे आवाज येत असेल. तर चला एकटा जातोय, आपल्या ब्रिजवर जायचं आहे, आपल्या पुलावरती. तर बघूया मध्ये मध्ये आपल्याला काय दिसतंय, तर तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन मी. तुम्ही नायरीच्या ह्या साईडला ऊन आलं आहे, पण आमच्या तिवरेच्या ह्या साईडला ऊन नाही आलं आहे लवकर, कारण जंगलच तसं वरती भरलं आहे आणि सूर्य त्या दिशेला उगवतो, म्हणजे मकर संक्रांतीपर्यंत वाटतो तो असा तिरक्या पद्धतीने जातो.
तर इकडे ऊन नाही आलं आहे, पण नायरीत ऊन आलं आहे. तर जरा बघूया नायरीच्या पुलाजवळ जाऊन दाखवतो तुम्हाला किती जंगल वाढलं आहे आमच्या साईडला. कोण जंगलात जातच नाही, जंगल तोड करत नाही, त्याच्यामुळे भरपूर जंगल वाढलं आहे. जरा जाऊया उन्हामध्ये, थंडी खूप आहे. तर शाळा अजून शाळेचा वेळ झाला नाही, त्याच्यामुळे शाळा बंद आहे. इथे मतदानाचं केंद्र होतं, या साईडला इथे मतदान करत होतो आम्ही इथे या शाळेमध्ये. ही नवीन बिल्डिंग ही इथे ह्या साईडला नवीन कलर मारला आहे आणि इकडे असं जुनंच ठेवलं आहे. ती बघू शकता शाळा. ग्रामपंचायत कार्यालय आणि जिल्हा परिषद शाळेकडे जाणारा रस्ता, तीव्र घेरा प्रसिद्ध. इकडे बौद्धवाडीकडे जाणारा रस्ता आहे आणि इथे आमचा हा लास्ट स्टॉप आहे. वरती थोडं गेलं की पुढे बस स्टॉप येतो आणि हा बौद्धवाडीकडे जाणारा रस्ता आहे. ही संपूर्ण गुरववाड आणि मराठवाड अशी मिक्स आहे इकडे. आणि तिकडे त्या साईडला तिकडे त्या साईडला कुणबीवाड आहे. हे ऑफिस आहे ग्रामपंचायतीचं, पण काय सध्या वाटतं ते चांगल्या अवस्थेत नसल्यामुळे शाळेमध्ये वाटतं ग्रामपंचायतीचं ऑफिस भरवलं जातं. तर चला जाऊया. रस्ता बघा तुम्ही, रस्ता चांगल्या अवस्थेत आहे, पण हा थोडा आमचा पॅच जो गेला आहे तो जरा खराब झाला आहे. तर आता गावची बहुतेक कामं झालेली आहेत, कापणी वगैरे, आणि लोक आता जरा रिलॅक्समध्ये आहेत. असं गावी जरा फिरलं की जरा बरं वाटतं, रिलॅक्स वाटतं म्हणाला, कारण त्या मुंबईच्या गोंगाटापासून, स्ट्रेसपासून, तणावापासून आपण तणाव दूर करण्यासाठी इकडे येतो. आणि गावचं शांत वातावरण असतं, खूप छान वाटतं. इकडे बघा आडव्या रचून ठेवल्यात तिथे भाताच्या, तिथे तिथे ती पाहू शकता गावची नदी. आणि अशा रिक्षा जातात, अशी माणसं जातात कामाला. ते बघा मुंगूस जाते.
अशी पोरं जातात शाळेत, बायका आपल्या कामाला जातात नायरीमध्ये. आणि हे गावचं वातावरण बघा असं छान वाटतंय. इकडे नदी, नदीसुद्धा आपला पहिल्या नदीचा इथे मधूनच होता, परंतु आता हा पाऊस पडल्यानंतर तिथे चेंज झाला प्रवाह. पाणी आहे अजून आणि आता थोड्या दिवसाने ते कमी कमी होते. हा प्रवाह जो ही दगड जी बघताय तुम्ही दगडाशी, तर इथून नदी वाहायची समोरून या साईडने सगळे, पण प्रवाह चेंज केला, या साईडला गेली नायरीच्या साईडला, तर ते पाणी असं वळून येतं, इकडून इकडून वळून येतं. प्रचितगडाचा ट्रेक करायचा आहे. प्रचितगड कुठे आहे दाखवतो तुम्हाला. तिथे ते टोक दिसतं, ते टोकाच्या बाजूलाच तिथे प्रचितगड आहे असे बोलतात. बघूया जाऊन, जर तिथे जाणारच आहोत एक दिवस, पण तिथे कशी अशी आपल्याबरोबर दोन चार अजून मुलं असतील तर जरा बरं वाटतं एकाच एक. बघू जाईन तेव्हा तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेनच मी. हे गावचं वातावरण आहे, ऊन आहे पण थंडीसुद्धा लागते तेवढी. आणि आता गुरंसुद्धा खूप कमी झालेत, कारण माणसंच नाही आहेत, खूप गुरं कमी झालेत. तर मी आलोय सगळी कामं झाल्यानंतर, त्याच्यामुळे मी तुम्हाला काय कापणी वगैरे दाखवत नाही, कारण कापणी झाले. आणि तिकडे पाहू शकता तुम्ही सगळे असे आडी रचलेत, इथे एक आहे, इथे एक आहे, असे सगळे आडी रचून ठेवले आहेत. नंतर तुम्हाला दाखवलं असतं कशी कापणी करतात वगैरे. बघूया आपण या व्हिडिओमध्ये असेच राहा. अजून काही दिवसभरातील तुम्हाला घटना मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न करेन.
वरच्या वाटेने आणि आता आपण जाणार आहोत खालच्या वाटेने. इथं आमचे स्मशानभूमी आहे, ते स्मशानभूमीच्या इथून जाईल. आणि ते हे देऊळ आहे बाजूलाच. अशी गावकरी मंडळी अशी बातचीत करत असतात. हे देऊळ आहे आणि ह्या देवळाच्या रस्त्याने आपण जातोय. वरती पाकाडी बनवली अशी, म्हशी वगैरे चरतात इथे. इथे शेड केली अशी बसण्यासाठी इकडे. आणि इथे सगळं असं हे हिंदू समाजातील लोकांची इथे अंत्यसंस्कार विधी होतो. आणि पुढे आहे तिथे बौद्ध समाजाचा अंत्यसंस्कार करतात. इथे दहन होते आणि बौद्ध समाजामध्ये इकडे दफन करतो आम्ही. बघा, हे बौद्ध समाजाच्या पहिल्या ह्या समाध्या वगैरे बांधलेले आहेत इथे आहेत. तसे सगळे त्याच्यामध्ये गेले त्या झाडांमध्ये. इथे सगळे असे त्यांचे दफनविधी केला जातो. तर जाऊयात आपण घरी, बघूया काय दाखवता येते तुम्हाला, दाखवेन मी. शाळेत आले आहेत आता. तुमची नाव काय आहेत रे? कित कितवीला आहेस?
माझं नाव संस्कार. सातवी.
सातवीला. आणि बाजूला आहे ती
तुझं नाव? जान्हवी.
जान्हवी. काय सगळं नाव काय?
जान्हवी
कितवीला आहेस?
दुसऱ्या.
दुसरीला. आणि तुझं नाव?
युवराज राजेश बावदारे.
हां, कितवीला आहेस?
चौथी.
चौथीला आहे. म्हणजे शाळेमध्ये आता किती पोरं आहेत?
नऊ नऊ.
शाळेत नऊ पोरं आहेत. आणि आता तुम्ही धनगरवाड्यावरचे ना?
हो.
आणि कुणबीवाडीत किती आहेत?
कुंभवाडी दोघी.
दोघे जण. आणि गुरववाडीत दोघं जण.
दोघं.
मराठवाडीत कोण नसतील ना?
नाही.
नाही. आणि बौद्धवाडीत कोण नाही?
हा.
हां, म्हणजे अशी आता मुलांची संख्या नऊच आहे सध्या तरी. बाकीची जी मोठी मुलं होती ती आता खालच्या खालच्या शाळेत ना, कारभाटल्यात कारभाटल्यात ना, हां, ती कारभाटल्यात आहेत. तर अशी सगळी शाळा आता बंद होत चाललीत त्यांचे पालक नसल्यामुळे. काय बसला होतात काय बोललो उन्हात?
उन्हात आलो इथे.
हां हां हां, जरा ऊन घ्या, जरा कोवळं ऊन आहे ना, कोवळं ऊन आहे तर जरा घ्या, जरा बरं वाटेल.
हे,
होय. दादा गेला?
हं?
दादा गेला काय?
कोण?
दादा गेला?
कसे?
दादा दादा शरद दादा गुराकडे गेला?
कुठे? हां, त्या कोणत्या उतरीच गेला, तर सकाळीच गेला.
होय काय? हां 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 हां, होय काय? सुजलला बघितलं मग अशी गाडी घेऊन गेला.
होय.
होय, कामाला गेला ना.
हां.
थंडी आहे ना जरा? थंडी बोललो हाय पडते जरा थोडी थोडी, जास्त एवढी नाही,
हं. थंडी पडणार आहे अजून, पण जेवढा पाऊस लागला तेवढी थंडी पडणार.
तेवढी पडणार ना.
हं.
मग मग तुम्ही शेक बी घेता की नाही?
हं?
शेकोटी वगैरे घेता की नाही? नाही घेत?
नाही अजून नाही पेटी तर कुठे पेटवायचं?
हम्म, थोडं थोडं शेक घेतलेला बरं आपला.
काय? हं.
भाकरी वगैरे खाल्लीत?
हा, भाकरी घेतली ना, इकडे आला
खाल्लीत ना? हां हां हां
गार झालं.
हां, जरा बसा असं, जरा फिरा वगैरे, जरा बरं वाटेल.
हं.
येतो मग मी पण जातो. हां, जातो बोलो, भाकरी खायला बोलवली ना.
हं? हं.
हां चला.
उद्या जाणार ना?
हां, उद्या जाणार आहे. हो येईन मग.
उद्या.
हां हां.
हं.
मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण ते चुलते होते त्यांच्याकडे गेलो होतो, त्यांच्याकडे आपण नाचणीची मळणी बघितली. आता एक दुसरी चुलती आहे तर तिच्याकडे जातो आहे. त्यांचं घर आमच्या घराच्या वरतीच आहे, तुम्हाला दाखवतो मी. त्यांचं घर आहे आणि ते चाललं आहे त्यांचं मळणी. झालं काय?
नाही होतंय.
होतंय.
ये.
बघ असं सुकायला घातलं इकडे सगळं उन्हामध्ये.
आता हे तुम्ही शेतातून तोडून आणलं ना, हे असं कापून आणलं, ते ह्याला काय, हे कणीस आहे ना?
हा. हं. हे कणीस आहे.
हां
हे कणीस आहे.
हां,
ते आता म्हणजे शेतात असते ते तयार झाल्यावर ते कणीस म्हणजे नाचणी कापणी करायची.
कापलं तुम्ही. हम्म हम्म.
कापणी करून मग चार दिवस सुकवायचं.
हां, तर आता हे तुम्ही सुकवायला टाकलेत.
हा, न ते शेतात सुद्धा सुकून झालं की नंतर ते बांधायचं.
हां हां
बांधून झालं की आपण घरी आणलं की घरी परत ते भारे असं सुकवायचं आणि ते मग परत अ, काठीन झोडायचं.
हां, सुक
मग झोड हा, हे सुकायला टाक झोडायचं.
थोडायचे म्हणजे हे तुम्ही सुकवायला टाकलं त्यात. आता हे सुकल्यानंतर हे तुम्ही झोडायला घेतलेत आता.
हा, झोडून झालं की मग ते पूर्ण हे झालं की ते दाणं पडणार.
हां
दाणं पडलं की परत ते असं मदान येतं, म्हणजे ते गोंड जशी येते ती दांडकायची.
हां हां,
दांडकल्यावर मग ते असं वाऱ्या घोळण्या बिलण्या चालून मग ते ते दाणं तयार करायचं.
ते दाणे तयार होतात. म्हणजे आता तुम्ही ह्याच्या हे झोडून मग परत ह्याच्यावरती जे हे असतं म्हणजे कवर असतं ह्याच्यावरती, तर ते तुम्ही असं झोडून हे ह्याच्यातून बाहेर हे करते असे.
हा हा, परत झोडून ते बाहेर बाहेर करणार. हे असं करणार आहे बघ. आमचं दाण्याचे आणते.
हम्म.
घरी काढ, घरी गेला त्याच्या आहे का दाण्याचं.
हम्म.
हे बघ कसं तयार झालेलं आहे.
हम्म. हम्म. हे बघा, हे असे झोडून मग हे असे तयार होतात. त्यांचे जे वरची जी सालपट असतं, कवर असतं, ते काढतात आणि मग असे दाणे आपल्याला मिळतात.
मग ते गोन मग ते गोन भर गोण्या भरायच्या.
हां, मग ते गोण्यात भरून ठेवणार ते. अशी सगळी प्रोसेस असते, है ना?
हा
हम्म. म्हणजे ही शेवटची स्टेप. मग ह्याच्यानंतर तुम्ही
हा, ही शेवटची हे झाल्यावर परत आणखी आपण मग आता त्या ज्या वेळेला आपल्याला दळण करायचं आहे त्यावेळेला फायनात परत ते म्हणजे एक उकली वगैरे असते त्यामध्ये सडायचं.
हां हां हां,
सडून त्याला कुंडा येतो, तो पाकडला तो चक्कीत न्यायचं ना मग दळून त्याचं पीठ तयार करायचं.
पीठ तयार करतात.
हा, आणि मग त्याची भाकरी वगैरे करायची.
हां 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 हां
असे दाण्याचं शेती तयार करतात.
हां, बरोबर. ते हे अशा प्रकारची शेती का केली जाते.
आणि याच्यात खूप मेहनत आहे, स्टार्टिंगपासून खूप मेहनत घ्यायला लागते पावसातून वगैरे.
पुष्कळ त्यामध्ये पाऊस, डुकरं वगैरे, प्राणी असे काही प म्हणजे पक्षी वगैरे येतात, ते खाऊन टाकतात.
हम्म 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 ते खाऊन टाक.
असं अनेक त्याच्यात प्रसंग त्या धान्यात येतात.
हां, त्याच्यामुळे जे आपल्याला भेटेल ते सगळं हे करून ते आपलं.
हां, ते ते नंतर आपलं ते जे दुसरं ते खातील ते त्यांचंच, प्राण्याचंच असतं.
हां हां ते त्या हां बरोबर बरोबर, जे आहे ते आपलं, बरोबर असं आहे.
आणि त्याच्यानंतर राहिलेली शिल्लक असतं ते आपलं. असं आहे. असं शेतीचा प्रकार आहे.
हम्म, हम्म, हम्म. आणि हे आमचे चुलते आहेत आणि हे यांचं घर आहे. हे त्यांनी घर नवीनच बांधलं आहे. हे त्यांचं घर आहे. यांचं घर मी काही दाखवलं नव्हतं, तर आता पहिल्यांदा झालं आहे मी. चालेल, थोडं बहुत काम झालं आहे आणि थोडं बहुत आता करायचं आहे. तर बघूया आपण आतमध्ये जाऊन किती काम झालं आहे ते. हे बघा, हे आजूबाजूचं सुद्धा काम राहिलं आहे, पण ते बघूया, थोडा निधी अभावी काम राहिलं आहे ते. तर आता सगळ्यांना वेळ मिळेल तसं मग निधी जमा होईल तसं मग ते कामं करायचे. तर आता आपण जाऊन बघूया आतमध्ये विहार कशा पद्धतीने तयार केला आहे. कलर काम वगैरे झालं आहे आतमधलं आणि इथे टाईल्ससुद्धा लावलेत. अर्धे अर्धे तीन तीन फुटावर टाईल्स लावलेत सगळ्या. त्या आतल्या रूममध्ये कलर वगैरे काढला आहे. इकडे या साईडला बघा गोल घुमटासाठी हे केलं आहे आणि सगळे इथे खाण झाले. तर असे विहार झाले थोडं बहुत.